एकूण मते चौथ्या फेरी अखेर जाहीर करत आहे.
चौथी फेरी.
अनिकेत मुरलीधर गोरे सत्तेचाळीस, एकूण दोनशे एक. दिलीप दत्तात्रय मोहिते तीन हजार चारशे एक, एकूण तेरा हजार सातशे वीस. बाबाजी रामचंद्र काळे सहा हजार सातशे पंच्याहत्तर, एकूण पंचवीस हजार चारशे शहात्तर. रवींद्र राहुल रंदवे एकशे पंच्याहत्तर, एकूण पाचशे अठ्ठावीस. अमर मच्छिंद्र बोराडे छप्पन, एकूण दोनशे सदुसष्ट. अमित सुमंतराव गडदे आठ चाळीस. काळे प्रकाश जिजाबा आठ, एकूण सत्तेचाळीस. गायकवाड निळोबा चांगदेव चौदा, एकूण बासष्ट. गोपाळे किसन सखाराम वीस, एकूण नव्वद. बनसोडे सागर गंगाराम नाईन नऊ, एकूण पन्नास. शिंदे भोदेव कानू एकतीस, एकूण अडो एकशे अडोतीस. साहेबराव नारायण जाधव एकशे सतरा, एकूण चारशे चौऱ्याण्णव. सुनील विठ्ठल पवार एक्केचाळीस, एकूण एकशे ब्याऐंशी. नोटा शहात्तर, एकूण तीनशे पंधरा. चौथ्या फेरीमध्ये मोजलेली मते दहा हजार सातशे अठ्ठ्याहत्तर. चौथ्या फेरी अखेर एकूण मोजलेली मते एक्केचाळीस हजार सहाशे दहा. धन्यवाद.
आपल्यासोबत खेड तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष गणेश फलके आहेत. आता मत मतमोजणीची पाचवी फेरी सुरू आहे आणि चौथ्या फेरीपर्यंतची अधिकृत आकडेवारी अ, घोषित केलेली आहे. काय परिस्थिती चौथ्या फेरीपर्यंत?
खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामध्ये चौथ्या फेरीचं अ, अधिकृत माहिती हाताशी आलेली आहे. त्यामध्ये दिलीप मोहिते पाटील यांना तेरा हजार सातशे वीस मतं मिळाली आहेत. बाबाजी काळे यांना पंचवीस हजार चारशे शहात्तर मतं मिळाली आहेत. या च चौथ्या फेरीअंती बाबाजी काळे यांना अकरा हजार आठशे छप्पन्न मताची आघाडी आहे
आणि आता पाचव्या फेरीचं मत
आणि पाचव्या फेरीचं मतमोजणी सुरू आहे.
आता बाबाजी काळेंची जी अ, हे दिसतीये, अ, जी आघाडी दिसते ती कशी दिसतीये पहिल्या फेरीपासूनची?
पहिल्या फेरीपासून बाबाजी काळेंची आघाडी अ, अगं म्हणजे वर वरचढच सुरू आहे, वाढत आहे ती आणि.
वाढत आहे ती.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.